नववी फेरी.
अनिकेत मुरलीधर गोरे 33, एकूण 412. दिलीप दत्तात्रय मोहिते 4035, एकूण 34,094. बाबाजी रामचंद्र काळे 8314, एकूण 64,209. रवींद्र राहुल रंदवे 109, टोटल 994. अमर मच्छिंद्र बोराडे 65, एकूण 556. अमित सुमंतराव गडदे 11, एकूण 101. काळे प्रकाश जिजाबा 9, एकूण 103. गायकवाड निळोबा चांगदेव 7, एकूण 96. गोपाळे किसन सखाराम 14, एकूण 174. बनसोडे सागर गंगाराम 11, एकूण 97. शिंदे भूदेव कानू 11, एकूण 240. साहेबराव नारायण जाधव 60, एकूण 877. सुनील विठ्ठल पवार 26, एकूण 303. नोटा 81, एकूण 769. नवव्या फेरीमध्ये मोजलेली एकूण मते आहेत 12,786. नवव्या फेरी अखेर एकूण मोजलेली मते आहेत 1,03,025. धन्यवाद.
बाबाजी काळे यांनी आघाडी घेतलेली. फक्त टपाली मतदानांमध्ये दिलीप मोहिते यांना आघाडी दिसली. त्याच्यानंतर सगळ्या फेऱ्यांमध्ये बाबाजी काळेंना आघाडी मिळते. सगळ्या पश्चिम पट्ट्यामधून त्यांना लीड मिळते असं चित्र आहे. काय सांगाल या सगळ्यावरती?
मुळात तर ही जी महाविकास आघाडी जी झाली त्याच्यामध्ये काँग्रेसचा फार मोठा सहभाग होता. आम्ही ज्यावेळेस प्रचाराच्या सुरुवातीच्याच भाषणामध्ये मी सांगितलं होतं की काँग्रेस ज्याच्यासोबत राहते त्याचा विजय हा निश्चित होतो. मी मागच्या वेळेस पण सांगितलं की आमदार दिलीप मोहिते यांना 15 वर्षे जे आमदार झाले ते केवळ आणि केवळ फक्त काँग्रेसच्या बळावर झाले. पण याच्यामध्ये सगळ्यात मोठं याच्यामध्ये जे यश मिळालं ते आमचे सहकारी मित्र अतुल भाऊ देशमुख. मी मतदानाच्या दिवशीसुद्धा पत्रकारांशी बोलणं केलं की अतुल देशमुखांच्या परिश्रमाला यश आलेलं आहे. आणि याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेस असेल, समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. आणि केवळ आणि केवळ ही निवडणूक जी आहे, तुम्ही बघा, भोरगिरी भीमाशंकर हा एक नंबरचा बूथ आहे. ते एक नंबरच्या बूथपासून बाबाजी काळे यांना लीड मिळत चाललेलं आहे आणि हे लीड आता तुटणारं नाही आहे. मुळात जशी लोकसभेची निवडणूक झाली, आपले अमोल रामसिंग कोल्हे जसे खासदार झाले, सगळ्या बूथवरती, प्रत्येक बूथवरती खासदार साहेबांना लीड मिळालं. तीच परिस्थिती आज बाबाजी काळेंच्या माध्यमातून आता पुनश्च एकदा 2024च्या विधानसभेमध्ये पाहायला मिळाली. आता एवढंच आहे की जी राहिलेली जी स्वप्न आहेत, ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत, त्या बाबाजी काळे यांनी पूर्ण कराव्यात. आणि आता 40,000चं लीड आहे आणि आता काहीतरी 13 ते 14 फेऱ्या झालेल्या आहेत. मला असं वाटतं हे लीड तुटणार नाही आणि परवाच्या दिवशी मी बोललो होतो की गुलाल आम्ही सुद्धा यांना निवडून आणणं.
निवडणूक निर्णय अधिकारी उमेदवारने आठव्या फेरीमध्ये मिळालेली मते.
काय म्हटले?
बाबाजी रामचंद्र काळे यांना या तालुक्यामध्ये निवडून आणण्यामागे काँग्रेससोबत माननीय नामदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब हे महाविकास आघाडीचे स्टार प्रचारक होते आणि भीमशक्ती संघटनेतील सर्व तमाम कार्यकर्त्यांचा अतिशय जोराने आणि जोमाने बाबाजी काळे यांना निवडून आणण्यामध्ये फार मोठं यश हे भीमशक्ती संघटनेचे देखील आहे.
बाबाजी काळ्यांचा. अरे कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही. बाबाजी काळ्यांचा, आमदार बाबाजी काळ्यांचा. सुधीर भाऊ तुम आगे बढ़ो, सुधीर भाऊ तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बाबाजी काळ्यांचा, बाबाजी काळ्यांचा, आमदार बाबाजी काळ्यांचा, आमदार बाबाजी काळ्यांचा. सुधीर भाऊ तुम आगे बढ़ो, सुधीर भाऊ तुम आगे बढ़ो.